नंतर आमच्या शिलाताई सुनबाई म्हणजे आमची ताई आणि आईची सुनबाई या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली.
आज आपण सर्वजण आईला अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहात. खरं तर बघता बघता आईला एक वर्ष झालं आणि हे एक वर्ष म्हणजे आम्हाला वाटतच नाही की आमच्याकडं आमच्यामध्ये आई नाही म्हणून. आणि हे एक वर्ष कसं आमच्या कसं निघून गेलं हे आम्हाला कळालं पण नाही. आईच्या आठवणी रोज येत गेल्या. खरं तर किरणदादांनी गाणं गायलं, त्याच्यामध्ये ते गाण्यात प्रत्येक शब्दामध्ये जो अर्थ होता तो खूप असा जीवाला लागणारा अर्थ होता. आई जरी मी तिच्या पोटी जन्माला नाही आले तरी ती माझी आई होती. मी फक्त माझ्या आईच्या पोटी जन्माला आले, पण माझं लवकर लग्न झालं, अठरा वर्षाचे असताना माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मला जे आईचं प्रेम दिलं ते मला माझ्या मी सासूबाई कधीच बोलले नाही त्यांना, मी त्यांना आईच बोलले. आईबद्दल सांगायचं म्हणजे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल, आई या मराठा समाजातल्या होत्या आणि आमच्या आईचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. ज्यावेळेस आई लग्न करून घरी आल्या आणि त्यांनी शेवटपर्यंत बुद्धांना वंदन केलं. बाबासाहेब ज्यावेळेस चौदा एप्रिल पौर्णिमा असेल त्यावेळेस आमच्या आधी उठून आई मेणबत्ती लावायच्या, हार घालायच्या. आणि आईकडून जर शिकण्यासारखं काय असेल तर त्यांचा स्वाभिमान. इतक्या स्वाभिमानी होत्या त्या, त्या वयाच्या पंच्याऐंशी वर्षाच्या होत्या, पण आम्ही तिघी सुना, आमच्या तिघी सुनांना बाहेर फेकून देतील आणि किचनमध्ये जातला आम्हाला सांगायचं का तुम्ही किचनमध्ये यायचं नाही, तुम्हाला काय पाहिजे मी करून देते. इतकी म्हणजे बोल. ज्यावेळेस माझं लग्न झालं आणि मी घरी आले, घरी आल्यानंतर त्या पहिल्या दिवसापासून आमच्या लग्नाला एकोणतीस तीस वर्ष झाले. तीस वर्षामध्ये मी एकदा सुद्धा माझी ताट हाताने वाढून नाही घेतली. आई जेव्हा मला वाढून द्यायच्या तेव्हा माझं पोट भरायचं. आज दुर्गाताई इथं आहेत, सगळ्या आशाताई आहेत, किरणताई आहेत, आमच्या डम्पिंगच्या सगळ्यांच्या समोर मी सून म्हणून डम्पिंगला आलेले आणि यांच्या समोरच मी तिथे मला दोन मुलं झाली आणि आईचा समोर इतका काटक होता की संपूर्ण डम्पिंग त्यांना घाबरायचं. सगळेजण तिथं आईला खूप इज्जत द्यायचे आणि त्यांचा जो कष्ट होता, ज्यावेळेस आई माझे मिस्टर अनिल गांगुर्डे आणि ताई यांना सिंगल पेरेंट्स म्हणून त्यांनी सांभाळले आणि त्यांनी इतकं कष्ट केले, त्यांनी घरकाम केलं, घरकाम करून सुद्धा त्यांनी मुलांना शान शिकवलं, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. ताईचं लग्न सुद्धा एक छान घराण्यामध्ये दिलं, चांगले ताईंचे मिस्टर हे ऑफिसर, बँकेमध्ये ऑफिसर होते. आई जशी गेली त्या दिवसापासून आम्ही आई आई करतो पण आई कोणीच होत नाही. आम्ही सगळेजण आई आई करतो पण आई कोणीच होत नाही. आज एक वर्ष झालं मला ताट कोणी सांगून देत नाही.
ज्यावेळेस मी आईच्या जीवावर पक्षामध्ये काम करत होते, ज्यावेळेस मी घराच्या बाहेर निघायचे त्यावेळेस मी एकदम आईच्या म्हणजे आई मी माझ्या संसाराचा सगळ्यांचा बॅकबोन, पण माझ्या एकटीचा बॅकबोन म्हणजे माझी आई होती, सासू होती. ज्यावेळेस मी घराच्या बाहेर निघायचे त्यावेळेस ते मला विचारायच्या, तू किती वाजता येशील आणि तुला काय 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 हवंय तुला जेवायला. जरी आमच्याकडे स्वयंपाक खूप असतील, सगळे असतील, पण आई आईच्या हाताने मला जेवण करून ठेवायची. आणि आज त्यांचा बाळा बाळा म्हणायची ते माझ्या मिस्टरांना, आज त्यांचा बाळा सहा महिन्यापासून रोज रात्री रोज रात्री रडतात, रोज रात्री आईची आठवण आली की ते रडतात, कारण की त्यांना दुसरा विश्वास नव्हता. आई दुसऱ्या नातेवाईक, वडिलांचे नातेवाईक ते लहान होते, माहेरकडचं आईचं कोणीच नव्हतं, एक मामा होते, कधीतरी ते जायचे. परिस्थिती अशी असल्यामुळे आई त्यांना घेऊन पण नव्हती जात. आई स्वतः आई आई स्वाभिमानी होती. माझी मुलं भले उपाशी राहतील, तापाशी राहतील, पण ते मी स्वाभिमानाने माझी मुलं शिकवण घडवण आणि आईने त्यांना तसं केलं. आई कामाला, मला आठवतं माझं लग्न झालं तरी आई कामाला जायची. आई जेव्हा कामाला जायची तर आई तिथून टिफिन भरून आणायची, विनोद राजू आई तिथून टिफिन भरून आणायची. आणि जे जिथे आई कामाला जायची आज त्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो, तर येताना आई काय एक हात नसायची काम कामात टिफिन, तर त्याच्यामध्ये वरती डाळ भात भाजी, आम्ही दोघे ते टिफिन खायचो. आणि मला बोलायची, बाळा तुझं चांगलं गव्हाचं पीठ आणलेलं आहे, त्याला संध्याकाळी आलं की त्याला चार फुलके टाकून दे, म्हणजे माझ्या बाळाला रेशनच्या गव्हाचं नको, त्याला सांगू पण नको की आपण असं करतो म्हणून. आम्ही त्यांना काही दर्शवलं पण नाही, आम्ही दोघे ते टिफिन खायचो. आणि संध्याकाळी तो एक पीठ आमच्या दोघींना आम्ही दोन भाकरी काय टाकायचं, तर ते जे पीठ होतं चांगल्या गव्हाचं, त्यांना आम्ही फुलके टाकून द्यायचो त्याचे. म्हणजे इतकं त्यांनी कधी त्यांचं, मी तुम्हाला सांगते, त्यांचं गावी गाव खूप चालायचं जातीवाद, त्यांच्या गावी त्यांचा गाव जेवण घातलेलं, कारण की त्यांनी आपल्या समाजामध्ये लग्न केलं. आणि त्यानंतर गाव जेवण घातल्यामुळे दोन लहान लहान मुलं त्यांना म्हणून ते कुठं जातील, माहेर तर संपलं होतं त्यांच्यासाठी. सासरी पण त्यांचं लक्ष देणार नव्हतं. माझे सासरे पण होते, मॅनेजर होते एशियन पेंटमध्ये, पण संगत गुण बोलतात ते दारू आणि नशेच्या मागे लागून त्यावेळेला त्यांचं लक्ष नव्हतं. पण माझ्या आईचा जो खमकरपणा होता, कणखरपणा होता, मरत पण वाकणार नाही आणि माझ्या पोरांना कोणाच्या दारात पाठवणार नाही, आणि कष्ट करून त्यांनी या सगळ्यांना शिकवलं. आज जी माझ्या सुनांना जे प्रेम लावते, कारण माझ्या सासूने मला ते प्रेम लावलेलं आहे, माझ्या सासूने मला तशी वागणूक दिलेली आहे, माझ्या सासूने मला कधीच तुझ्या भाव दिला नाही. आणि माझे जे लहान लहान मुलं होते कधी लहानचे मोठे झाले, त्यांच्या जीवावर मला कधी कळालं नाही. पण नाही, तुम्हाला एक सांगते की आज आम्ही सर्व पोरकं झालेलो आहे. पोरके झालो म्हणजे आम्ही आमचा फक्त आमच्यातून आत्मा निघून गेलेला आहे. आणि आत्मा निघून गेल्यानंतर आज तुमचा बाळा त्यांना कोणीच नाही, एक आईचाच जीव होता की जो मायेचा दयेचा जो आधार होता आईच्या. आणि माझ्या सुनेने जर सांगितलं, जर विनोद राजू गांगुर्डे परिवार म्हणजे कोणी पण असो, एका जितूला कोणीतरी मारलं होतं आणि आईने काय केलं की आईने, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा ना, थांबा ना, बोलते ना मी. आईने काय केलं, त्या जितूला कोणीतरी लहान मुलांच्या मस्ती चाललं का आणि त्याला मारलं होतं आणि तो जितू वरती आला, बोलला मला मारता, आईच्या त्या मुलाच्या आईने त्याच्या कानपटात वाजवली होती. आमच्या आईने काय केलं असेल त्यावेळेस आई बॅडमिंटन घेऊन खाली पळाली आणि त्या बाईला त्या बॅडमिंटनने मारलं बिल्डिंगमध्ये आणि पोलीस मॅटर झाला. म्हणजे आईचं एवढं होतं की माझे मुलं, माझ्या सुना आणि माझे नातवंड, बाकी ते दुसरे काही नव्हते. आणि ताई, ताईसाठी ताईचा एक एकुलता एक आईचा जीव, ताईच्या मुली, आम्ही सर्व, राणी असेल, बंटी असेल, बाई असेल, विनय लंडनला आहे, सगळे असेल, आम्ही तर झालोच पोरको, पण माझ्या बहिणी असेल, माझे भाऊ असतील, आज माझे भाऊ घरात आले का ते बोलतात का आई अक्का तुझ्याशी तुझ्याकडे आलं का आम्हाला आई दिसत नाही, तू जरी रूममध्ये असली तर आता आम्हाला आई जेवायला बोलव, आमच्या गप्पा मारायची, जेवण करायची. माझा सगळा भाऊ, माझी आई, माझी आई तर फक्त आता मला वाटतं फक्त तिच्या प्राणच राहिलेला नाही. त्यांची एवढी गोड मैत्रीण होती की आज माझे तीस वर्ष लग्न झाले, पण माझी आई कधीच माझ्याशी येऊन तीस वर्षामध्ये माझे सगळे सांगतील, हे पण सांगतील की पाच मिनिटं सुद्धा काका दादा माझी आई माझ्याशी आज पाच मिनिटं सुद्धा कधी तीस मिनिटात जवळ बोलतात ना मायले की आम्ही कधीच नाही, पण त्या एवढ्या दोन्ही मैत्रिणी होत्या, दुःख सुख दोन्ही उठल्या ते उठायच्या, चपलासारख्या साड्यासारख्या, म्हणजे अशा बहिणी होत्या की त्यांना कोणाचीच गरज नव्हती. आणि आज माझी आई आई गेल्यापासून एकदम एक वर्षामध्ये माझ्या आईची तब्येत खूप खालवली. आज माझे भाऊ असतील, शेखर असेल, विशाल असेल, सुनील असतील, हे सगळेजण एकदम त्यांना आई नाही तर एकदम सगळं आम्ही तर झालोच पोरकं, पण ते माझं माहेर पण पोरकं झालं. जसं विनोद राजू माझे भाऊ आहेत, ते नेहमी यायचे आणि आईविषयी सांगायचे, आईचं प्रेम त्यांना माहिती आहे. नेहमी आम्ही गेलो का आई आदराने करायची. आणि मेन म्हणजे सीमाताई, सीमाताई नेहमी त्यांच्या सुखदुःखामध्ये आई सीमाताई राहायच्या आणि सीमाताईचा आम्हाला एक आधार होता, आधार आहे. आणि आईच्या आईला पण खूप जीव लावायच्या, आईसाठी नेहमीच त्यांनी फोन केलेला यायचा. तर अशा या आमच्या प्रेमळ आई, या सगळ्या अशा आईला मी एकच बोलते की आई पुढच्या जन्मी मला फक्त तुझ्या पोटातूनच जन्म दे, तूच माझी आई हो, आणि एकदाच नाही तर तू सात जन्म माझी आई हो. मी त्या आईला, त्या आईचं दुःख आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आता आमची नात आलेली आहे, तिच्यामुळे ती आईच्या रूपामध्ये आम्हाला ती मिळालेली आहे. आणि तिला आम्ही जसं आई बोलायची मुलांना बोलायची चिडल्यावर, माझ्या मुलांचा तू हात धुतला नाही, हे धुतलं नाही, हे असं करा, आई म्हणायची थांब मेल्या मेले ना तुझ्या पोटी जन्माला येईल आणि तुझ्या मांडीवर शिव सुपरावर तू साफ कर. आणि आता तेच झालेलं आहे की आई आलेली आणि सगळेजण आईची सेवा करतात आहे. मी जास्त करून अजूनपर्यंत बोलले नाही, पण यांना अनिलजींना मी सांगेल की तुम्ही या दुःखातून बाहेर आहे, कारण की एक वर्षभरात अनिलजींनी स्वतःला खूप हे करून घेतलेलं, त्रास करून घेतलेला, कारण की ते मी जर अनिलजी बोलतो पण ते बोलून दाखवत नाही, पण त्यांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. कारण की तुम्हाला आज पुरा परिवार बघायचा आहे, तर तुम्ही त्या दुःखातून बाहेर या. पुन्हा एकदा मी सगळ्यांना इथं आल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करते. राजनाना आलेले, सगळे आमचे सोनाने मंडळी आले, माझे मित्रमंडळी आलेले, सगळे नातेवाईक आलेले, सगळ्यांचे मी अभि आभार मानते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय भारत.